मनसेसोबत युती होऊ नये यासाठी शेटजींचे नोकर हॉटेलात भेटतात. शिवसेनेच्या वर्धापन दिन मेळाव्यात उद्धव ठाकरेंचा भाजपवर हल्लाबोल. राज्याच्या मनात आहे तेच करणार, ठाकरेंचं सकारात्मक विधान. तर युतीसाठी ठाकरेंची लाचारी, शिंदेंचा टोला. कमॉन किल मी, वर्धापन दिनाच्या भाषणातून उद्धव ठाकरेंचं भाजपला खुलं आव्हान. चालत याल तर आडवे होऊन जाल, भाजपवर घणाघाती टीका. मेलेल्याला काय मारायचं, शिंदेंचं उत्तर. पैसा फेको तमाशा देखो असा मेंढेंचा मेळावा. सर्व चोरलं तरी शिवसेना संपत नाही, मेंढेंनी काहीही केलं तरी ठाकरे संपणार नाहीत, मेळाव्यातून ठाकरेंचा शिंदेंवर निशाणा. अमित शहा घरफोड्यांचे आणि गुंडांचे गृहमंत्री, ठाकरेंचा शहांना टोला. तर ट्रम्प यांचा फोन आल्यानंतर काहींचा आवाज गेला. ऑपरेशन सिंदूरवरून ठाकरेंचा मोदींवर निशाणा. भरत गोगावले यांच्या कथित अघोरी पूजेच्या व्हिडिओवरून महायुतीत वादंग. गोगावलेंनी फेटाळले राष्ट्रवादी प्रवक्त्यांचे अघोरी पूजेचे आरोप. तटकरेही अघोरी कृत्य करतात, महेंद्र थोरवेंचे आरोप तर मंत्री तपासून घ्यावेत, संजय राऊतांची टीका. निलेश राणे आणि नितेश राणे बंधूंमध्ये रंगलं ट्विटर वॉर. मित्र पक्षातील पदाधिकाऱ्याला धमकावणं योग्य नाही, नितेश राणेंचा एक्सपोस्टवरून निलेश राणेंना टोला. सोशल मीडियावर शेअर केला पर्सनल चॅटचा स्क्रीनशॉट. मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात इम्तियाज जलील आक्रमक. सीबीआय आणि एसीबीकडे तक्रार करण्यासाठी कागदपत्रांसह जलील मुंबईत, मुख्यमंत्र्यांना भेटण्याची शक्यता. बारामतीत पीडीडीसी बँक रात्री बारापर्यंत सुरू असल्याचा सहकार बचाव पॅनलचा आरोप. माळेगाव साखर कारखाना निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार, राजकारण तापलं. हवामान खात्याकडनं मुंबई आणि कोकणात पावसाचा इशारा. Palghar जिल्ह्यात रेड अलर्ट, तर मुंबई कोकणासह पुणे साताऱ्याच्या घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट. Raigad ला मुसळधार पावसानं झोडपलं. नागोठणा उल्हास नदी आणि कुंडलिका नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. जनजीवन विस्कळीत. Raigad जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. पावसामुळे Ratnagiri तील जगबुडी नदीच्या पाणी पातळीत वाढ. किनाऱ्यावरील भातशेती पाण्याखाली. मंडणगड शहरातील रस्ते जलमय. नदी किनाऱ्यावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा. Nashik च्या रामकुंड परिसरात पाण्यात अडकली कार. तब्बल तीन तासांच्या अथक प्रयत्नांनंतर कार पाण्याबाहेर काढण्यात यश. मुसळधार पावसामुळे रामकुंड परिसरात पाणी पातळीत वाढ. Nashik आत पावसाचा जोर वाढला. गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. Nashik आत मान्सून पूर्व कामाचा उडाला फज्जा. शहरात ठिकठिकाणी साचलं पाणी.
खडकवासला धरणातनं दोन हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पुणे शहरात दुपारनंतर पावसाची विश्रांती.